नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी pitranchi pooja अगदी विधिवतपणे कशी करायची, तसेच मांडणी कशी करायची, पूजा कशी करायची अशी संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. अक्षय तृतीया ही एक विशेष तिथी आहे ज्यात पितरांसाठी कार्य करण्याची परंपरा आहे. या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांच्या आशीर्वादासाठी पूजा करण्याची एक विशेष परंपरा आहे. अक्षय तृतीयेचा दिवस पूर्वजांचे ऋण फेडण्याचा दिवस म्हणून पाळला जातो. पूर्वजांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी या दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांच्या प्रतिमेचे पूजन करतात. या दिवशी सुरू केलेल्या किंवा या दिवशी केलेल्या पूजेचे फल अक्षय असते, म्हणजे ते कधीच कमी होत नाही असे मानले जाते. अनेक वेळा बऱ्याच जणांच्या पत्रिकेमध्ये पितृदोष सांगितला जातो आणि मग या दोषामुळे आपल्या कुटुंबाला, आपल्या परिवाराला बऱ्याच वेळी त्रास होतो, अतिशय दुःख होत असतं आणि मग हा पितृदोष नाहीसा होण्यासाठी आपण अनेक प्रकारचे उपाय करत असतो, पितृतर्पण करत असतो, उपवास तापास करत असतो, तरी सुद्धा दोष हा कायमचा राहत असतो. मग हा दोष दूर करण्यासाठी आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी एक छोटासा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरात सुखशांती नांदते, सगळ्यांना आयु आरोग्य मिळते आणि जे काही तुमची कामं होत नसतील ते कामही निर्विघ्नपणे पार पडतात. तर सर्वात आधी पूजा मांडणीसाठी एक पाट घ्यायचा आहे. पाटावर तुम्ही कुठल्याही हलक्या रंगाचं वस्त्र टाकायचं आहे किंवा पांढऱ्या रंगाचं वस्त्र टाकलं तरीही चालू शकतं. आता ही पूजा कोणत्या दिशेला मांडायची, तर ही पूजा तसं तर कोणत्याही दिशेस मांडू शकता. दक्षिण दिशेला मांडली तरीही चालू शकतं. दक्षिण दिशा ही यमाची दिशा असते, पितरांची असते, त्यामुळे दक्षिण दिशेला पण मांडू शकता किंवा कोणत्याही दिशेला मांडली तरीही चालेल. याला कोणत्याही दिशेचं बंधन नाही. त्यासोबतच ही पूजा कधी करायची, तर सूर्य जेव्हा डोक्यावर येतो म्हणजे माध्यान्हाची जेव्हा वेळ असते 11:30 ते 2 वाजेपर्यंत किंवा साधारण 12-1 वाजता, तर तेव्हा आपल्याला ही पूजा करायची आहे आणि त्याच वेळेस पितरांना नैवेद्य दाखवायचा आहे. तर पाटावरती वस्त्र टाकल्यावरती आपल्याला त्यावरती एक पत्रावळी ठेवायची आहे. पूर्वी पानांच्या पत्रावळी मिळायच्या, ती मिळाली तर अत्युत्तम, नसेल मिळाली तर तुमच्याकडे जी आहे ती तुम्ही ठेवू शकता. आणि त्या पत्रावळीमध्ये आपल्याला बऱ्यापैकी गहू घ्यायचे आहे, कारण जेवढे गहू आपण घेणार आहे ते आपल्याला गोरगरिबांना दान करायचे आहे, त्यामुळे आपल्याला अन्नदानाचंही पुण्य लाभेल. त्यामुळे गहू घेताना थोडेसे जास्तीचे गहू आपल्याला जास्त प्रमाणामध्ये घ्यायचे आहे. त्यानंतर लागणार आहे मातीची घागर किंवा मातीची कळशी. आता ज्यांच्या घरातील स्त्री गेलेली असेल त्यांनी फक्त केळीची पूजा करायची आहे, म्हणजे मातीच्या घागरीची. आणि ज्यांच्या घरातील फक्त पुरुष गेले असतील तर त्यांनी फक्त कराची पूजा करायची आहे, म्हणजे छोट्या घटाची किंवा काही जण त्याला मातीचा कळसा म्हणतात. आणि ज्यांच्या घरातील स्त्री पुरुष दोघेही गेले असतील तर त्यांनी करा आणि केळी म्हणजे मातीचा कळसा आणि कळशी दोन्हीची पूजा करायची आहे. तर आता आपण एक मातीची घागर घ्यायची आहे आणि त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे, त्याला केळी म्हणतात. ती केळी आपल्याला पत्रावळीमध्ये मधोमध गव्हामध्ये ठेवून घ्यायची आहे. केळीमध्ये पाणी भरताना ते गळ्यापर्यंत येईल एवढं पाणी भरायचं आहे आणि त्या केळीला बाहेरील बाजूने त्याच्या गळ्याशी आपल्याला यज्ञ कंगन म्हणजे रक्षासूत्र बांधून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही 3, 5, 7, 9, 11 अशा संख्येमध्ये रक्षासूत्र गुंडाळायचं आहे.
त्या कळशीमध्ये पाणी भरल्यावरती त्यामध्ये एक सुपारी आणि एक चांदीचं नाणं किंवा साधं नाणं टाकायचं आहे. त्यासोबतच त्यामध्ये थोडे अक्षदा आणि फूल टाकायचं आहे. बऱ्याच ठिकाणी आंब्याची डहाळी पण त्यामध्ये लावली जाते. ज्या ठिकाणी आंब्याची डहाळी लावण्याची पद्धत असेल त्यांनी लावायची आहे. बऱ्याच ठिकाणी नाही लावत त्यांनी नाही लावली तरीही चालेल. शक्यतो आपल्याकडे पूर्वीपासून ज्या पद्धतीने केलं जातं तर तीच परंपरा आपल्याला चालवायची असते. तर शक्यतो तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार करावं. माहीत नसेल तर आपल्या घरातील मोठ्या वडीलधाऱ्या माणसांना विचारून तुम्ही त्या पद्धती करू शकता. त्यानंतर आपल्याला मातीचा छोटा कळसा घ्यायचा आहे, त्याला करा म्हणतात. तर त्या कराला पण आपल्याला गळ्याशी 3, 5, 7, 9, 11 अशा विषम संख्येमध्ये रक्षासूत्र गुंडाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तो करा त्या मोठ्या केळीवरती ठेवून द्यायचा आहे आणि त्या करामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ आणि काळे तीळ टाकायचे आहेत, कारण पितरांची पूजा करताना शक्यतो काळे तीळ आणि तांदळाचा वापर केला जातो. तर हा करा आपल्याला केळीवरती ठेवायचा आहे किंवा काही जण केळीच्या बाजूला पण ठेवतात, तर तसं केलं तरीही चालेल. पाटाच्या बाजूने आपल्याला थोडीशी रांगोळी काढून घ्यायची आहे, कारण आपण पितरांना पण देव म्हणतो, पितृदेव भव. तर असं करा. केळी मांडून घेतल्यावरती आपल्याला पूजा करायची आहे. सर्वात आधी आपण कराला आणि केळीला गंध लावायचा आहे. आपण नेहमी कलशाची पूजा करताना गंधाची खालून वरती बोटे ओढतो आणि पितरांची पूजा करताना मात्र आपल्याला वरून खाली बोटे ओढायची आहेत. आधी आपण केळीला गंध लावायचा आहे, गंधाची बोटं लावायची आहेत. तर सर्व बाजूने आपल्याला ठिकठिकाणी गंधाची बोटं लावून घ्यायची आहेत. त्यामध्ये तुम्ही अष्टगंध किंवा चंदन वापरू शकता. गंध लावताना पूर्व दिशेपासून सुरुवात करून आपल्याला गंध लावायचा आहे. त्या गंधावरती पण तुम्ही थोडेसे काळे तीळ आणि तांदूळ लावायचे आहेत आणि कराला पण गंध लावायचा आहे. अगदी त्याच पद्धतीने वरून आपल्याला 5 गंधाची बोटे वरून खाली ओढून घ्यायची आहेत आणि त्यानंतर वरच्या करामध्ये म्हणजे वरचा जो छोटा कुंभ आहे त्या कुंभामध्ये आपल्याला आंबा ठेवायचा आहे. काही जण काही ठिकाणी सांजोऱ्या तर काही ठिकाणी खरबूज पण ठेवले त्यावरती ठेवले जाते. तुमच्याकडे ज्या पद्धतीने पूजा केली जाते त्याच पद्धतीने पूजा करावी. पण बऱ्याच ठिकाणी आंबा ठेवण्याची पद्धत आहे आणि आंब्याचंच पूजन अक्षय तृतीयेला केलं जातं. तर अशा प्रकारे आपण जे दोन्ही घट भरलेले आहेत तर त्याचं स्वरूप असं मानलं जातं की घटाच्या खालचं जे धान्य आहे ते ब्रह्माचे स्वरूप मानले जाते. घटाचा मधला कुंभ म्हणजे विष्णूचे प्रतीक मानले जाते आणि घटाचा वरचा जो छोटा कुंभ म्हणजे शंकराचे प्रतीक मानले जाते. असे आपल्याला त्रिदलाचे पूजन करायचे आहे. त्यानंतर त्या घटाला हार घालायचा आहे, धूप दीप ओवाळायचा आहे आणि त्या घटाची पण आपल्याला पूजा करायची आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः असे म्हणून घटाला नमस्कार करायचा आहे. आपण त्या घटासमोर जो दिवा लावणार आहोत तर तो दिवा आपल्याला एकाच वातीचा लावायचा आहे, म्हणजे सिंगल वातीचा. या ठिकाणी पितरांची कुठली पूजा करताना आपल्याला एक वातीचा दिवा लावायचा असतो. पूजा झाल्यानंतर मग पितरांचे स्मरण करून आपल्याला त्या घटासमोर नैवेद्य दाखवायचा आहे. या नैवेद्यामध्ये आमरस, पुरणपोळी, वरण भात या दिवशी आवर्जून केला जातो, तर त्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तसेच घटाच्या समोर आपल्याला एक आंबा पण ठेवायचा आहे. या दिवशी आंब्याचाही नैवेद्य आपण दाखवू शकतो आणि त्यानंतर आपण आंबे खाण्याची सुरुवात करू शकतो अशी प्रथा आहे. म्हणजे घरातल्या कोणातरी एका मोठ्या व्यक्तीने अक्षय तृतीया झाल्याशिवाय म्हणजे आपल्या पितरांना नैवेद्य दाखवल्याशिवाय आंबा खाल्ला जात नाही. अक्षय तृतीया झाल्यानंतर मग आंबे खाल्ले जातात. बऱ्याच ठिकाणी त्या घटाच्या समोर कोरडा शिदा पण ठेवला जातो. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. त्यामध्ये डाळ, गूळ, तांदूळ अशा प्रकारे शिदा ठेवला जातो, तर तो सुद्धा तुम्ही ठेवायचा आहे. मग अशी सर्व पूजा झाल्यानंतर आपल्या पितरांचे स्मरण करायचं आहे आणि आपल्या मनातल्या मनामध्ये प्रार्थना करायची आहे की आमच्याकडून काही चूक झाली असेल, आमच्याकडून तुमचे काही करायचे राहिले असेल तर आम्हाला माफ करा.
आणि जे काही करायचं राहिलं असेल तर ते आमच्याकडून करून घ्या. तुम्हाला शांती, मुक्ती, सद्गती, मोक्ष प्राप्त होऊ दे आणि त्यासाठी आवश्यक अशा गोष्टी आमच्याकडून करून घ्या, अशी आपल्याला मनामध्ये प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे ही पूजा आपल्याला माध्यान्ह काळामध्ये करायची आहे, म्हणजे 11:30, 12, 12:30, 1, 2 वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. आणि त्यावेळेस पितराला नैवेद्य दाखवायचा आहे. जो नैवेद्य घटासमोर ठेवणार आहे तो नैवेद्य आपल्याला कावळ्याला वरती ठेवायचा आहे. आपल्या टेरेसवरती किंवा घराच्या वरती तुम्ही कुठेही ठेवू शकता. तो नैवेद्य आपल्याला कावळ्याला ठेवायचा आहे आणि जरी नाही कावळ्याने खाल्ला तरी तुम्ही कुत्र्याला देऊ शकता, गाईला देऊ शकता. तुमच्या घरामध्ये एखादी सुवासिनी स्त्री गेलेली असेल तर या दिवशी तुम्ही एखादी स्त्री तिच्या नावाने जेवू घालू शकता किंवा पुरुष गेला असेल तर त्याच्या नावाने एखादा पुरुष तुम्ही जेवू घालू शकता. आणि स्त्री पुरुष दोघेही गेले असतील तर मग एखाद्या जोडप्याला त्यांच्या नावाने जेवू घातले जाते. आणि त्यानंतर मग हे उदक कुंभ पत्रावळीसह उचलून एखाद्या गोरगरिबाला दान करावे किंवा ब्राह्मणासही दान करता येते. उदक कुंभाचे दान करताना आपल्याला अक्षय तृतीये दिवशीच दान करायचं आहे. या दिवशी दानाचं खूप मोठं महत्त्व आहे आणि या दिवसामध्ये उन्हाळा फार कडक असल्यामुळे तुम्ही पितरांसाठी छत्री, चप्पल, माठ अशा आवश्यक गोष्टी सुद्धा तुम्ही गोरगरिबांना दान करू शकता. जे आपण आजच्या दिवशी करणार आहोत म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी जे ते आपल्या पितरांना मिळत असते, त्यामुळे आपले पितर संतुष्ट होतात, तृप्त होतात, त्यांचे उन्हापासून संरक्षण होते आणि त्यामुळे आपले पितर तृप्त होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. जर पितृदोष असल्यास या दिवशी पितृपूजा केल्याने तो दूर होतो. पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात, घरामध्ये सुख समृद्धी येते. या दिवशी आपल्याला पितरांचे स्मरण करून त्यांना आदराने वंदन करायचं आहे, त्यांच्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यासोबतच तुम्ही पितरांसाठी अन्न, वस्त्र किंवा इतर आवश्यक वस्तूंचे दान सुद्धा करू शकता. अशा प्रकारे जर आपण या दिवशी पितरांची पूजा केली तर त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात, पितृदोष दूर होतो आणि त्यांच्या कृपेने आपल्याला सर्व कामात यश, कीर्ती, प्रसिद्धी प्राप्त होते. आणि या दिवशी केलेले दानाचे पुण्य अक्षय प्राप्त होते, म्हणजे ते कधीच संपत नाही. अनेक जणांकडे खूप देवधर्म, कुळाचार, पूजापाठ करूनही कामे होत नसतील, सतत अडचणी येत असतील, संततीमध्ये अडचणी, विवाह जमत नसेल, सतत आजारपण, या सर्व दोषांवर एकच उपाय म्हणजे आपल्या पितरांचे स्मरण करून त्यांना मोक्ष मिळावा यासाठी त्या दिवशी दानधर्म करावे. अशा दिवशी pitranchi pooja karavi. त्यासोबतच त्या दिवशी संध्याकाळी दक्षिण दिशेस बसून दिवा लावावा आणि दिव्याला मनोभावे नमस्कार करावा. अशा पद्धतीने ज्या त्या गोष्टी आपण योग्य वेळेला आणि योग्य पद्धतीने केल्या म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांची पूजा करणे ही पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे. त्यामुळे आपल्याला योग्य अशा पद्धतीने जर आपण पितरांची पूजा केली तर आपल्याला पितृदोष कधीच लागणार नाही, असेल तरीही तो दूर होतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा अक्षय तृतीयेला अशी पूजा नक्की करा. आणि हो, सर्वांना प्रश्न पडला असेल की हा जो आपण घट घेतला होता किंवा जी मातीची घागर घेतली होती तर तो कुठे दान करायचा. मी सांगितलं गोरगरिबांना दान करा, पण अनेक जण घेत नाहीत किंवा तुमच्या आसपास कोणी नसेल तर तुम्ही तो पक्ष्यांसाठी जरी पाणी पिण्यासाठी ठेवला तरी चालू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी अतिशय सोप्या पद्धतीने पितरांची पूजा कशी करायची हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.